प्रतिबंधित विदेशी सिगरेटाची अवैध विक्री, वर्ध्यात व्यावसायिकावर कारवाई. दुकानात आढळून आला प्रतिबंधित सिगरेटाचा माल, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. प्रतिबंधित सिगरेटाची अवैधरित्या विक्री करणाऱ्या व्यावसायिकांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस स्टेशन वर्धा शहर परिसरात अवैध धंद्यावर कार्यवाही करण्यासाठी पेट्रोलिंग करीत होते. त्या दरम्यान त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे रितेश साहू यांच्या मुख्य मार्गावरील वैष्णवी ट्रेडर्स या दुकानाची झडती घेण्यात आली. झडती दरम्यान दुकानाच्या काउंटर खाली व गोदामात कोणत्याही वैधानिक इशारा नसल्याने नसलेले व त्यावर त्यांच्या उत्पादनाबाबत तसेच कालबाह्य मुदतीबाबत काहीही नमूद केले नसलेले विदेशी सिगरेटचे बॉक्स व पॅकेट मिळून आले. सिगरेटचा मुद्देमाल जगदीश किराणा स्टोअर्स, नागपूर येथून खरेदी केल्याची माहिती यावेळी पुढे आली. पोलिसांनी वेगवेगळ्या कंपनीचे, वेगवेगळ्या फ्लेवरचे विदेशी सिगरेटचे बॉक्स आदी एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी रितेश बन्सीलाल साहू व जगदीश किराणा स्टोअर नागपूरचा मालक यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे सिगरेट आणि इतर तंबाखू उत्पादने कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला.